उसका फॉलोअप उस काम को नहीं है, क्योंकि इस वक्त सख्त ज़रूरत जो है शहर में अगर कोई चीज़ की है तो वो पानी की है. और हम देख रहे हैं यहाँ के आए दिन जो है मजहबी मुकामात पे जो है मनुवादी लोग जो है हमला करने की कोशिश कर रहे हैं. लास्ट टाइम हमारे पास देख रहे हैं कि लेनी का वाक़या हुआ था, किस तरीके की वहाँ हरकत की थी वो कमिश्नर ने, और उसको अच्छी तरीके से हम लोगों ने मज़ा भी चखाया था. ये सारी चीज़ें आप लोगों के सामने हैं, लेकिन मैं आप लोगों से वादा करता हूँ कि अगर मैं यहाँ से कामयाब होते गया तो मैं आपके अंदर वो फीलिंग ज़रूर पैदा करूँगा, वो एहसास ज़रूर आप लोगों के अंदर पैदा करूँगा कि ये जावेद कुरैशी एमएलए नहीं बना, ये आप लोग एमएलए बन गए. मेरी कोशिश ये रहेंगी, मैं 20 साल कारपोरेटर भी था यहाँ पर, तो मैंने कोशिश ये करी कि मैं घर तक आपके लोगों तक काम पहुँचाऊँ. मैं भी जहाँ से आ रहा हूँ वहाँ पे अपनी तकरीर में यही कहा कि मैं आपके महल्ले में आके काम करूँगा, आपको मेरे पास ऑफिस पे आने की ज़रूरत नहीं है. लेकिन बस इस बार अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि वो कामयाब दे दे वंचित बहुजन आघाड़ी को भी, जावेद कुरैशी को भी, रेखा ताई को भी. ये एक अगर सीट निकल जाती है तो ये एक महाराष्ट्र में नहीं, पूरे महाराष्ट्र का बहुत सारे सीटें अगर वंचित बहुजन आघाड़ी की निकलेंगी, लेकिन औरंगाबाद की जो सीट है ये जो है वंचित और मुसलमानों का एक कॉम्बिनेशन है. ये सीट निकल जाएंगी तो पूरे महाराष्ट्र में एक अच्छा मैसेज जाने की मेरे को तवक्को है कि एक अच्छा मैसेज जाएगा कि ये एक समीकरण है और ये समीकरण अगर जीतता है तो आने वाले वक्त सियासत में जो है थर्ड फ्रंट की अगर कोई सियासत करेगा उस शख्स का नाम है प्रकाश अम्बेडकर साहब.
या प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा की तुम्ही निश्चित या औरंगाबादमधून आमदार होणार आहात. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय मोहन सर यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
मूल्य नाही, ते इतक्या झपाट्याने व्हायला लागलं की ही लोकशाही हळूहळू एका म्हणजे मर्यादित अशा कुटुंबांमध्ये 156 घराण्यांमध्ये ही अडकायला लागलेली आहे. ही काही खरी भारताची लोकशाही नाही. भारताची लोकशाही ती लोकशाही आहे जी 18 पगड जातींची लोकशाही. तुम्ही जर वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांची यादी जर बघितली, म्हणजे बरेच जणांनी असा आरोप केला बाळासाहेबांवर मधल्या काळात की बाळासाहेब हे जात का मेन्शन करत आहेत प्रत्येक उमेदवाराची. मित्र हो, प्रत्येक उमेदवाराची जात यासाठी मेन्शन करत आहे की जी जात नकाशावर सुद्धा दाखवता येणार नाही त्या जातीला सुद्धा उमेदवारी दिली जाते, त्याचा सुद्धा राजकारणामध्ये सहभाग घेतला जातो, सहभाग वाढवला जातो. ही बाब, हा संकेत समाजापुढे गेला पाहिजे, समाजासमोर गेला पाहिजे. या पद्धतीने जेव्हा आपण राजकारण करतो तेव्हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राजकारण करतो आणि तेव्हा खऱ्या अर्थानं आपण या देशाचं राजकारण करतो. हा देश मूलतः समताधिष्ठित देश आहे.
हा देश कधीही वारंवार धर्मांधतेची आक्रमणं होतात आणि या देशातला जो जनसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, या देशातलं जे भारतीय जनमानस आहे, हे जनमानस वारंवार या धर्मांधतेच्या विरुद्ध संघर्ष करतात आणि भारताची समताधिष्ठित मूल्य स्वीकारायला लावतात किंवा ती इस्टॅब्लिश करत नेतात, ती प्रस्तावित. मग आपण पूर्ण भारताचा जरी इतिहास घेतला म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली वारकरी संप्रदाय असेल, म्हणजे ज्या उमेदवारांनी या ठिकाणी उल्लेख केला हे वारकरी संप्रदाय असेल, कुठलेही संप्रदाय, भारतातला माणूस, भारतातलं जनमानस, भारतीय जनमानस हे वारंवार त्याच्यावर होणाऱ्या धर्मांध आक्रमणाच्या विरुद्ध उभा राहतो आणि भारताची मुळातली समताधिष्ठित मूल्य जी आहे ही प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करत राहतो. याच पद्धतीनं मागच्या 10 वर्षामध्ये पुन्हा एकदा या देशाच्या समताधिष्ठित मूल्यांवर मोठ्या प्रमाणावर आक्रमण व्हायला लागलेली आहेत.
रेखाताई फोटोसाठी रागवतात.
तुम्हीच.
आज औरंगाबादमध्ये आमचे दिवंगत सहकारी अविनाश डोळस यांच्या अभिवादन सभेसाठी मी आले होते. याच्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे त्याच्यामध्ये प्रचार दौरा देखील जोडून घेतलेले आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद आहे आणि आमचे अनेक उमेदवार या निवडणुकीमध्ये विजयाकडे वाटचाल करत आहेत.
हं. महाराष्ट्रामध्ये किती जागा लढवतात आणि आता तुम्ही प्रचार दौऱ्यानिमित्त फिरताय, तर कसा प्रतिसाद मिळतो?
आत्ता आम्ही जे उभे केलेले म्हणजे आमच्या तिकिटावर उभे असलेले 200 आहेत कॅन्डिडेट्स आणि अनेक अपक्ष आणि काही आमचे समविचारी पक्ष देखील पाठिंबा मागत आहेत. त्यामुळे त्याच्या माध्यमामधून 30-40 उमेदवारांना आम्ही पुरस्कृत किंवा पाठिंबा दिलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
हं. हं.
तुम्हाला नक्कीच वंचित बहुजन आघाडीचं चांगला रिझल्ट बघायला मिळणार आहे.
हं. ताई, आज वंचिताचे राजकारण, संधी आणि आव्हाने या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. तर त्या व्याख्यानाचा उद्देश काय नेमका काय घेण्याचा?
तो खरं म्हटलं तर तुम्ही आयोजकांना विचारला पाहिजे. पण खरं कसं आहे की आज असं परिस्थिती झालेली आहे की राजकारणामध्ये गंभीर चर्चेला काही स्थान ठेवलेलं नाही. विशेषतः या ठिकाणचे जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांनी राजकारणाचं अक्षरशः अवमूल्यन केलेलं आहे. एका विशिष्ट घराण्यापुरत्या जिल्हे वाटून घेऊन नातेवाईकांच्यामध्ये सत्ता वाटून घेऊन कार्यकर्त्यांपर्यंत देखील ती सत्ता जात नाही. मग इतर जे सगळे समूह आहेत त्या समूहांपर्यंत ही सत्ता या देशामधलं जे काही आहे ते वाटून घेण्याची हे नाही, भूमिका नाही. आणि त्यामुळे खरं म्हटलं तर वंचितांमध्ये आणि बहुजनांमध्ये प्रबोधनाची, जागृतीची अतिशय आवश्यकता आहे. आणि हे सगळे असे विषय जे आहेत या विषयांची सखोल चर्चा झाली पाहिजे, निवडणुकीच्या निमित्तानं झाली पाहिजे, एरवी देखील झाली पाहिजे. कारण की इकडच्या वंचित बहुजनांना अशा प्रकारच्या प्रबोधनाची खूप जास्त आवश्यकता आहे.
ताई, अजून एक प्रश्न आहे की दलित आज खूप विखुरलेले आहेत. वंचित एक आपलं सगळ्यांना संधी देऊन पुढे चालत आहे, <clears throat> पण बाकीच्या दलितांनी एकत्र यावं, त्यावर काय सांगता येईल?
वंचितच्या माध्यमामधून खरं म्हटलं तर दलित एकवटलेला आहे, नेते एकटे आहेत.
ताई, आता अंजलीताईच पण आम्ही भाषण ऐकलं आणि आता पण इथं काही वक्त्यांचं भाषण ऐकलं. काँग्रेसवर जेवढी टोकदार टीका करतात तेवढी सत्ताधारी पक्षावर करताना काही फारसं दिसत नाही. मी आंबेडकर नगरला पण ताईचं भाषण ऐकलं आणि इथं पण काही वक्त्यांचं, तर काय नेमकं कसं?
आम्ही दोन्हीवर टीका करतो. आता तुम्हाला दिसत नसेल, म्हणजे काय तुम्ही नेमकं ऐकलं असेल ते मला माहीत नाही, परंतु परत तुम्हाला सांगते की काँग्रेस आणि BJP या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. यांनी म्हणजे आता तुम्ही जर का बघितलं तर यांनी आजपर्यंत BJPला या ठिकाणी, RSSला या ठिकाणी एवढी संधी निर्माण झाली याचं कारणच मुळी काँग्रेसने घेतलेली जातीवादी भूमिका आहे. त्यांनी जे काही या ठिकाणी जबाबदारी होती सर्व समूहांना सोबत घेऊन जाण्याची, एक सेक्युलरिझम या देशामधला त्याचं संरक्षण करण्याची, ती पाळलेली नाही आणि त्यामुळे काँग्रेस ही तेवढीच दोषी आहे. आणि त्यामुळे काँग्रेस आणि BJP दोघांवरती आम्ही भरपूर टीका करतो.
चालेल, धन्यवाद.